मित्रांनो, खरंच ही घटना ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, कारण एका मूर्खानं स्वतःच्याच मित्राच्या मुलाचं अपहरण करून त्याचा खून केला आणि त्या मुलाची डेड बॉडी सोनाळी गावच्या नदीजवळ फेकून दिली. त्या मूर्खानं असं का केलं असेल, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या सत्यकथा आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. ही घटना आहे 17 ऑगस्ट 2021ची. कागल तालुक्यातील सोनाळी गावात एका घराच्या वास्तुशांतीचा आनंद उत्सव सुरू होता. गावातलाच 7 वर्षाचा चिमुकला वरद रविंद्र पाटील आपल्या आजोबाच्या घरी या समारंभासाठी आला होता. संध्याकाळी सगळे मजेत होते, पण रात्री 8च्या सुमारास वरद अचानक गायब झाला. वरदच्या कुटुंबियांनी आधी समारंभात शोध घेतला आणि मग संपूर्ण गावभरात शोध घेतला, पण कुठेच पत्ता लागला नाही. रात्रभर परेशान कुटुंबियांचा डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळ होताच त्यांनी मुरगुड पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तत्काळ अपहरणाचा गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. पोलिसांनी वरदला शेवटचं कुठे आणि कोणासोबत पाहिलं याचा शोध सुरू केला. गावात चर्चा सुरू झाली. कोणीतरी सांगितलं की वरद एका माणसासोबत सावर्डे गावच्या दिशेनं गेला होता. हळूहळू संशय एका व्यक्तीभोवती फिरू लागला. तो व्यक्ती होता दत्तात्रय उर्फ माऊली तुकाराम वैद्य, वय 45. पोलिसांनी वैद्यला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो काहीही बोलायला तयार नव्हता, पण पोलिसी खाक्या दाखवताच तो हादरला आणि एक भयंकर सत्य बाहेर आलं, कारण त्यानेच वरदचं अपहरण करून त्याचा खून केला होता आणि वरदची डेड बॉडी गावातल्याच नदीजवळ एका झुडपात फेकून दिली होती. हे ऐकताच संपूर्ण गाव सुन्न झालं. वरदच्या कुटुंबियांना खूप मोठा धक्का बसला होता. गावकऱ्यांचा संताप उसळला. आरोपीला कठोर शिक्षा मिळावी यासाठी गावभर मोर्चे निघाले. अखेर मुरगुड पोलिसांनी जलद गतीने तपास करत आरोपी विरुद्ध ठोस पुरावे गोळा केले. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025ला कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात निकाल लागला. न्यायमूर्ती के. बी. अग्रवाल यांनी आरोपीला उमरकैदेची शिक्षा सुनावली. गावकऱ्याच्या आणि वरदच्या कुटुंबियांना थोडा दिलासा मिळाला, पण त्यांच्यासाठी ही शिक्षा पुरेशी नव्हती. त्यांना आरोपीला फाशीच हवी होती. एक निष्पाप जीवाचा निर्घृण खून झाला होता. कुटुंबासाठी आणि गावासाठी ही जखम कधीही भरून न निघणारी होती. वरद गेल्यानंतर गावातलं वातावरण कायमचं बदललं.